निमगाव म्हाळुंगी गावातील विविध विकास कामांचं भूमिपूजन गावातीलच ग्रामस्थांच्या हस्ते. शिरूर तालुक्यातील निमगाव म्हाळुंगी गावातील विविध विकास कामांचं भूमिपूजन गावातीलच ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके, भाजपा उत्तर पुणे जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपा किसान मोर्चाचे तत्कालीन प्रदेश सचिव तथा भाजपा शिरूर तालुका अध्यक्ष जयेश दादा शिंदे, राष्ट्रवादी शिरूर तालुका अध्यक्ष रविबापू कांबळे यांच्या विशेष प्रयत्नातून पंचायत समितीचे माजी सदस्य विजयदादा रणसिंग यांच्या सहकार्यानं निमगाव म्हाळुंगीचे तत्कालीन सरपंच बापूसाहेब बबनराव काळे यांनी धावपळ करून मंजूर करून आणलेल्या गावातील विविध विकास कामांचं अनौपचारिक भूमिपूजन कार्यस्मरण म्हणून उत्साहात करण्यात आले. यामध्ये श्री म्हसोबा मंदिर ते जिल्हा परिषद शाळा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, प्रकाश गायकवाड वस्ती ते कांबळे वस्ती रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, नवचैतन्य वस्ती ते कांबळे वस्ती रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, काळे वस्ती ते सोरटायमाळा रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे, दशक्रिया घाट सुधारणा करणे, निमगाव महाळुंगी ते ढेकणे वस्ती रस्ता करणे, भागवत वस्ती रस्ता कॉन्क्रीट करणे इत्यादी कामांना मंजुरी मिळाली आहे. आणि रांजणगाव गणपती ते पालखी मार्ग प्रजिमा 19 आणि त्यावरील नवीन पूल बांधणे इत्यादी कामांना 10,50,000 रुपयांचा, निमगाव म्हाळुंगी ते करंजावणे रस्ता 6,50,000 रुपयांचा निधी सदर रस्त्यांना मंजूर करण्यात यश मिळालं आहे.